नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
दादर रेल्वे स्थानकावर जवानाची धाडसी कामगिरी. मुंबई येथील दादर रेल्वे स्थानकात गस्ती दरम्यान घडलेली ही घटना हृदयद्रावक आणि तितकीच धाडसी ठरली. 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान दादर रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 12वर एक प्रवासी अचानक स्वतःच्या गळ्यावर चाकूने वार करून आत्महत्याचा प्रयत्न करू लागला. त्याचवेळी तेथील उपस्थित HG constable Rahul Saroj Yadav यांनी शांतपणे त्या प्रवाशाला समजावत संवाद साधण्याचा प्रयत्न केला. परंतु बोलत असतानाच तो प्रवासी अचानक धावत्या मेल ट्रेनसमोर उडी मारण्याचा प्रयत्न करू लागला. तात्काळ परिस्थितीचे गांभीर्य ओळखून कॉन्स्टेबल यादव यांनी जीवाची पर्वा न करता धावत जाऊन त्या प्रवाशाला पकडले. ट्रेन आणि प्रवासी यांच्यात फक्त 2 सेकंदाचे अंतर होते आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळला. यानंतर कॉन्स्टेबल यादव आणि पोलीस कॉन्स्टेबल पोपेरे यांनी त्या जखमी प्रवाशाला तात्काळ सायन रुग्णालयात दाखल केले. तिथे तो सध्या सुरक्षित असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. संपूर्ण घटना CCTV फुटेजमध्ये कैद झाली असून हे दोन्ही पोलीस कर्मचारी दादर रेल्वे पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. या धाडसी जवानांच्या तत्परतेमुळे एका नागरिकाचा अमूल्य जीव वाचला आहे.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.